दिल्ली स्फोटाच्या मागच्या या तपासाला आता चांगलाच वेग आलाय. यामध्ये या स्फोटाच्या मागे थेट जैश ए मोहम्मदचा हात आहे असा संशय साधारणपणे बळावत चाललेला आहे आणि या स्फोटाच्या प्रकरणी ताब्यात घेतलेला डॉक्टर उमर हा जैश ए मोहम्मदशी संबंधित असल्याचा संशय आहे. जैश ए मोहम्मदच्या फरीदाबाद सहारनपूर या मॉड्यूलचा हात असल्याची माहिती गुप्तचर विभागांना लागली आहे. या स्फोटांसाठी वापरण्यात आलेली कार ही Haryana पासिंगची कार उमर मोहम्मद याची होती. उमर मोहम्मद याचा थेट संबंध फरीदाबाद सहारनपूर इथल्या जैश मॉड्यूलशी संबंधित असल्याचं कळतंय आणि कालच्या छापेमारीच्या नंतर अन्यत्र ठिकाणी स्फोट घडवण्याचा देखील कट होता, मात्र लाल किल्ल्यापाशी गाडी असताना स्फोट झाला अशी माहिती समोर येते आहे. दरम्यान उमरचा भाऊ अमीर याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं. मोहम्मद उमर याच्या काही साथीदारांची देखील पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली आहे. दरम्यान फरीदाबादमधल्या कालच्या छाप्यामध्ये तब्बल दोन हजार नऊशे किलो स्फोटकं देखील पोलिसांनी जप्त केली. फरीदाबादमधल्या मेडिकल कॉलेजमधून हा मोठा शस्त्रसाठा काल सकाळच्या सुमारास जप्त करण्यात आला. युपीचे डॉक्टर आदिल याच्यासह Haryana चे डॉक्टर मुजम्मिल या दोघांना देखील सकाळीच पोलिसांनी अटक केली होती. तर दिल्लीमधल्या स्फोटाच्या ठिकाणी आता फॉरेन्सिक पथकानं कसून तपास सुरू केलाय आणि स्फोटाशी संबंधित प्रत्येक बारकाव्याचा हा तपास सध्या